जड झालेले सासू सासरे. गणेश मुंबईहून एक महिन्यानंतर घरी आल्यावर आई वडिलांची अवस्था पाहून त्याला धक्काच बसला. मॉलमधून शॉपिंग करून आलेल्या त्याच्या बायको रश्मीच्या त्याने जोरात कानाखाली मारली. माझ्या आई वडिलांची अशी अवस्था अवस्था करण्याची तुझी हिंमतच कशी झाली? हे घर त्यांचं आहे. गणेश रश्मीला ओरडत म्हणाला. मला वाटलं की तू काही दिवसात माझ्या आई वडिलांना तुझ्या आई वडिलांप्रमाणे प्रेम आणि आधार देशील. प्रत्येक नातं समजायला थोडा वेळ लागतो, म्हणून थोड्या दिवसानंतर तू सुद्धा त्यांना आपलं करून घेशील. परंतु तू माझ्या आई वडिलांची परिस्थिती वाईट केलीस. तू त्यांच्याकडून एक एक रुपयांचा हिशोब मागितलास, त्यांचा अपमान केलास. ते त्यांच्या मुलाच्या कमाईवर खातात, तुझ्या वडिलांच्या नाही. आता बस झाले तुझे नाटक. आता तू तुझे सामान बांध आणि निघ माझ्या घरातून. गणेश हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता जो नोकरीसाठी शहरात राहायचा. त्याचे आई वडील गावाकडेच राहत होते. आई वडिलांना शहरातील वातावरण आवडत नसे, त्यामुळे ते त्याच्यासोबत शहरात आले नाहीत. गणेश त्यांना नेहमी म्हणायचा, तुम्ही इथे राहण्यापेक्षा माझ्यासोबत शहरात राहायला चला, तिकडे तुम्ही तुमची चांगली परिस्थिती होईल. आता इथे तुमची काळजी घेण्यासाठी सुद्धा कोणीच नाही आहे. गणेश हा दामोदर रावांचा आणि रेणुकाबाईंचा एकुलता एक मुलगा. एके दिवशी वडिलांचा फोन आला. गणेश, आईची तब्येत खूपच बिघडली आहे, तिला हृदयविकाराचा झटका आला आहे. शेजारच्या मदतीने मी तिला रुग्णालयात दाखल केले आहे, परंतु डॉक्टरांनी उपचारासाठी खूप जास्त रक्कम मागितली आहे आणि माझ्याकडे तेवढे पैसे देखील नाहीत. तू जर माझ्या अकाउंटला दोन लाख रुपये जमा केले तर मी लगेच तिचा उपचार करू शकेल. आईला हृदयविकाराचा झटका आला आहे हे ऐकून गणेश पूर्णपणे हादरून गेला. आणि तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही डॉक्टरांना ट्रीटमेंट चालू करायला सांगा, मी लगेच तिथे पोहोचतो. गणेश घाई गडबडीत घरी आला आणि बायकोला म्हणाला, आत्ताच्या आत्ता सामान बांध, आपल्याला गावाकडे जायचं आहे. आईला हृदयविकाराचा झटका आला आहे. काय रे गणेश, तू माझा मूड पूर्णपणे खराब केलास. माहित आहे ना आज माझ्या मैत्रिणीच्या लग्नाचा वाढदिवस आहे, मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी आहे. ते काही नाही, आपण कुठेही जायचं नाही, आपण पार्टीला जायचं आहे, कळलं? आणि गणेश, तू तुझ्या आईबाबांची एवढी काळजी का करतोस? अरे ती म्हातारी झाली आहे, काही ना काही दुखणे चालूच राहणार आता त्यांची. आपण जाऊ मस्त पार्टीला. गणेश रागाने म्हणाला. काय, माझी आई हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि तुला पार्टीला जायचं पडलं आहे? तुला यायचं नसेल तर तू नको येऊस, पण मी माझ्या आई वडिलांना या स्थितीत एकटं सोडून कुठेही जाऊ शकत नाही. आणि तो हॉस्पिटलकडे निघाला. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर बाबा त्याचीच वाट बघत बसले होते. गणेश बाबांजवळ गेला व त्यांना धीर देत म्हणाला, बाबा काळजी करू नका, मी आलो आहे ना, आता सर्व ठीक होईल. आणि त्यांनी बाबा म्हणाला, बाबा तुम्ही इथे बसा आणि देवाला प्रार्थना करा, मी डॉक्टरांना भेटून येतो. त्याने डॉक्टरची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, डॉक्टर साहेब, कितीही पैसे लागले तरी चालतील, परंतु माझ्या आईला तुम्ही काहीही होऊ देऊ नका. डॉक्टरांनी गणेशला धीर दिला, गणेश, तू काळजी करू नकोस, तुझ्या आईला वाचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय. त्यानंतर डॉक्टरांनी रेणुकाबाईवर उपचार सुरू केले. काही दिवसातच रेणुकाबाईंची तब्येत पूर्णपणे बरी झाली. गणेश आईला घरी घेऊन आला. आईला हॉस्पिटलमधून घरी आणल्यावर काही दिवस गणेश त्यांची तिथे राहून सेवा करत होता. पण ऑफिसमधून त्याला सारखे फोन येत होते. यावर दामोदरराव म्हणाले, बेटा, आता तुझी आई पूर्णपणे बरी झाली आहे. आता फक्त तिला सांधेदुखीचा त्रास आहे, पण तो नेहमीचाच आहे. त्याची तू काळजी करू नकोस. तू आमच्यासाठी कामावरून एवढ्या जास्त सुट्ट्या घेऊ नकोस. ऑफिसला जा, आम्ही पूर्ण काळजी घेऊ आमची. गणेश काहीच बोलला नाही, फक्त त्याने होकारार्थी मान हलवली आणि आतमध्ये जाऊन दोन बॅगा घेऊन तो बाहेर आला. त्याला पाहून आई वडील दोघेही थक्क झाले. अरे बेटा, यात काय आहे? बाई, आई, बाबा, या बॅगमध्ये तुमचं सामान आहे. तुम्ही दोघेही माझ्यासोबत आता शहरामध्ये राहायला येणार आहात. नाही बेटा, आम्ही इथेच ठीक आहोत. शहरातील वातावरण काही आम्हाला मानवत नाही. तू फक्त आम्हाला भेटायला येत जा, तेवढेच आमच्यासाठी फार आहे. आणि तुला माहित आहे ना, सुनबाई आम्हाला फार काही पसंत करत नाही. दामोदरराव उदास स्वरात म्हणाले, बाबा, त्याची काळजी करू नका तुम्ही, मी सर्व काही सांभाळून घेईन. आणि आता मी तुम्हा दोघांना एकटे सोडू शकत नाही. आता मी तुमचं काहीही ऐकणार नाही. तुम्ही आता माझ्यासोबत येत आहात. आणि नंतर गणेश आईबाबांना घेऊन शहरात त्याच्या घरी आला. गणेशच्या आई वडिलांना समोर पाहून रश्मीला भयानक राग आला. त्यांच्या मुलांच्या घरात पाऊल ठेवताना आई वडिलांना थोडंसं वेगळं वाट वाटलं होतं. तेव्हा गणेश हसत त्यांना म्हणाला, आई बाबा, हे घर तुमचंच आहे. या घरावर तुमचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही कशाचीही काळजी करू नका. मनात कोणतीही संकोच बाळगायची तुम्हाला काहीही गरज नाही. चला, मी तुम्हाला तुमच्या खोलीपर्यंत नेऊन सोडतो, असे म्हणत तो आई वडिलांना त्यांच्या खोलीमध्ये घेऊन गेला. खोली पाहून रेणुकाबाई आणि दामोदरराव यांना सुखद धक्काच बसला. खोली अगदी व्यवस्थित सजवलेली होती. बाबा, मी जेव्हा हे घर घेतलं तेव्हाच तुम्हा दोघांना जशा प्रकारे आवडेल तसे मी ही खोली सजवून ठेवली होती. बाबा, आता तुम्ही दोघे इथे आरामात राहा, मी तुमच्या चहा नाश्त्याचे बघतो. आई वडिलांच्या खोलीतून बाहेर येताच रश्मीने गणेशचा हात पकडला आणि त्याला त्याच्या खोलीमध्ये घेऊन गेली.
रश्मी गणेशला बोलू लागली, तुझं डोकं फिरलंय का? या म्हाताऱ्यांना इथे आणायला कोणी सांगितलं होतं तुला? रश्मी, तोंड सांभाळून बोल. ते माझे आई बाबा आहेत आणि त्यांना मी स्वतःच्या भरोश्यावर इथे घेऊन आलो. तुला त्यांची काळजी करण्याची काहीही गरज नाही. माझ्या आई वडिलांची काळजी घेण्यासाठी मी एकटा पुरेसा आहे. पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, तुझ्यामुळे जर माझ्या आई वडिलांना काही त्रास झाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच असणार नाही. गणेशने आई वडिलांची काळजी घेण्यासाठी एक मोलकरीण ठेवली. गणेशचे आई वडील गणेशवर खूप प्रेम करत होते आणि आपला मुलगा आपल्याला इतके जीव लावतो म्हणून खूप आनंदित होते. पण सून नेहमी बडबड करायची. परंतु दामोदरराव व रेणुकाबाई आपल्या मुलाच्या प्रेमाला बघून तिच्याकडे दुर्लक्ष करायचे. एक दिवस गणेशला एका महिन्यासाठी मुंबईला जायचे होते, परंतु त्याला आईबाबांची खूप काळजी होत होती. त्याला रश्मीची सवय माहीत होती, म्हणून तो आईवडिलांना तिच्याबरोबर सोडायला तयार नव्हता. त्याची परेशानी बघून आईवडील म्हणाले, अरे गणेश, तू आमची किती काळजी करतोस. तू काहीही चिंता करू नकोस. तू बिनधास्त होऊन जा तुझ्या कामासाठी. गणेशने मोलकरणीला सर्व काही व्यवस्थित समजावून सांगितले आणि तिला म्हणाला, आई वडिलांवर खास लक्ष ठेव. असे म्हणून तो मुंबईला निघून गेला. मुंबईला गेल्यावर रश्मीने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली. रश्मी सासऱ्यांना नेहमी टोमणे मारायची, शहरात किती महागाई झाली आहे आणि त्यात हे दोन्ही म्हातारे येऊन पडले, इथे काहीच कळत नाही. ते आल्यामुळे घरातील खर्च किती वाढला आहे. घरात नुसती इकडे तिकडे औषध पडलेली असतात. काय करू या दोन्ही म्हाताऱ्यांची, काहीच समजत नाही. सुनेचे बोलणं ऐकून दोघेही गप्प बसायचे. गणेश मुंबईला गेल्यावर रश्मीने मोलकरणीला देखील काढून टाकले आणि रागात आईबाबांच्या खोलीत आली आणि त्यांना म्हणाली, आईबाबा, म्हातारपणी असे पडून राहत जाऊ नका, नाहीतर तुमचे हातपाय जाम होऊन जातील. रश्मी रागाने म्हणाली, आई, तुम्ही स्वयंपाकघरात मला मदत करा आणि बाबा बाकीची कामं करतील. बेटा, तुला जे काही काम करायला सांगायचं असेल ना ते मला सांग, पण रेणुकाला काहीच सांगू नकोस. ती घरातील काहीही काम करू शकत नाही. तिची तब्येत बरी नाही. हो का? इतके दिवस झाले तरी त्यांची तब्येत अजून बरी नाही. त्यांना इथे फुकटची भाकर तोडायची सवय लागली आहे. मग आता काम सांगितले की काही ना काही दुखणारच. जाऊ द्या, कुणी का करत नाही, मला त्याच्याशी काय.
काम व्हायला पाहिजे फक्त. तिने बाबांकडे एक चिठ्ठी दिली आणि सांगितलं, हे घ्या, हे सर्व सामान आणि भाजी घेऊन या, आणि हो, आणल्यावर भाजी धुवून व्यवस्थित ठेवा. दामोदर रावांनी पिशवी पकडली आणि भाजी आणण्यासाठी ते बाजारात गेले. भाजी घेऊन आल्यावर भाजी व्यवस्थित धुवून फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि रश्मीला म्हणाले, सुनबाई, भाजी आणताना आणि धुताना हातपाय सुन्न झाले आहेत, एक कप चहा करतेस का माझ्यासाठी? रश्मी भडकली आणि म्हणाली, मी तुमची मुलगी नाही जे तुम्ही मला ऑर्डर देत आहात. तुम्ही भाजी आणून दिली आहे ती म्हणजे काय माझ्यावर उपकार केले? तुम्ही सुद्धा या घरात राहता म्हणजे तुम्हाला काम तर करावेच लागतील ना. चहा प्यायचा आहे तर स्वतःहून बनवून घ्या. सुनबाई खूपच रागात म्हणाली. दामोदर रावांनी दोन कप चहा बनवला आणि घेऊन ते खोलीत गेले. हे सर्व पाहून रेणुकाबाईंचे डोळे पाण्याने भरून आले. त्या म्हणाल्या, काय काय करावे लागत आहे तुम्हाला? तर दामोदरराव म्हणाले, अगं काळजी कशाला करतेस आणि कशाला वाईट वाटून घेतेस? आपला मुलगा आपल्यासोबत आहे ना, मग कशाला काळजी करायची? मी तुझ्यासाठी चहा बनवला आहे, मस्त आपण चहाचा आनंद घेऊया. आणि मग नंतर दोघेही चहा पिऊ लागले. दुपारी जाऊन पाहिलं तर सुनेने तिच्यापुरतंच जेवण बनवलं होतं, त्यांच्यासाठी तर जेवणच उरलं नव्हतं. मग दामोदर रावांनी स्वतः जेवण बनवलं आणि रेणुकाबाईला सुद्धा खाऊ घातलं. रेणुकाबाई आता काम करू शकत नव्हत्या, कारण त्यांचे हातपाय दुखत असे. सून खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, हे काय, तुम्ही लोक किती गबाळे आहात, स्वयंपाकघर किती घाण करून ठेवले आहे. मला आत्ताच्या आत्ता स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ हवे आहे. दामोदरराव म्हणाले, काळजी करू नकोस बेटा, मी आत्ताच्या आत्ता लगेच भांडी स्वच्छ करतो आणि किचन सुद्धा स्वच्छ करतो. दामोदररावांनी सर्व भांडे व किचन साफ केले. संध्याकाळी त्यांनी किचनमध्ये जाऊन बघितले तर रश्मीने संध्याकाळचे जेवणच बनवले नव्हते. दुपारी दामोदररावांनी जे जेवण बनवले होते त्याच्यातूनच थोडेसे पडलेले होते. दामोदररावांनी तेच जेवण गरम केले व आपल्या रूममध्ये घेऊन गेले. दामोदररावांनी व रेणुकाबाईंनी थोडे थोडे जेवण केले.
आणि दोघेही झोपी गेले. गणेश आई वडिलांची विचारपूस करण्यासाठी रोज सकाळी संध्याकाळी फोन करायचा, परंतु दोघांनीही सुनेबद्दल त्याच्याकडे अजिबात तक्रार केली नाही. दुसऱ्या दिवशी भाजी आणण्यासाठी रश्मीने दामोदररावांना दोनशे रुपये दिले आणि म्हणाली, सर्व भाजीचा हिशोब एका कागदावर लिहून आणा. दामोदररावांनी पिशवी घेतली आणि गुपचूप बा गुपचूप बाजारात भाजी आणण्यासाठी निघून गेले. एका भाजी विक्रेत्याकडे पिशवी आणि चिठ्ठी देत सांगितलं की काय भाजी द्याल त्याचे हिशोब कागदावर लिहून द्या. ठीक आहे आजोबा म्हणत विक्रेत्याने भाजी सर्व हिशोब कागदावर लिहिला आणि भाजीची पिशवी दामोदर रावांकडे दिली. दामोदरराव विचार करू लागले, चला बरं झालं, सर्व भाज्यांची किंमत एका कागदावर लिहिलेली आहे, म्हणजे सुनबाईला काही शंका येणार नाही. बाहेर थंडी खूप होती. बिचाऱ्या दामोदररावांचे हातपाय थंडीने थरथर करत होते. त्यांना भाजी आणताना वाटेत एक चहाची टपरी दिसली, म्हणून तिथे थांबून ते दहा रुपयांचा चहा पिले आणि पुन्हा घराकडे निघाले. घरी पोहोचून सर्व भाजी स्वच्छ धुवून त्यांनी फ्रीजमध्ये ठेवली आणि पुन्हा दोन कप चहा करून त्यांच्या खोलीत निघून गेले. थोड्या वेळाने रश्मीचा ओरडण्याचा आवाज आला, या लोकांच्या रक्तातच चोरी आहे. मला माहीत होतं की हे लोक काहीतरी गफला करता करतील. दामोदरराव तिच्याकडे गेले आणि काय झालं विचारलं. तेव्हा रश्मी म्हणाली की हिशोबामध्ये दहा रुपये कमी आहेत. कुठे गेले दहा रुपये? तुम्हाला समजत नाही, कोणालाही न विचारता त्याच्या परवानगीशिवाय असे कोणाचे पैसे घेऊ नये. तेव्हा दामोदरराव मान खाली घालून म्हणाले, बेटा बाहेर थंडी खूप होती म्हणून मी वाटेत येताना दहा रुपयांचा चहा प्यायला. का घरी येऊन चहा प्यायला तुमचे हातपाय मोडले होते का? घरी आल्यावर चहा पिऊ शकला नसता? एकतर येऊन आमच्या डोक्यावर बसले आहात आणि आता पुढे फालतू खर्च करण्यात देखील मग्न आहात. दोघेही काहीही बोलत नव्हते. आता दामोदरराव रोजच स्वतःसाठी आणि त्यांच्या पत्नीसाठी चहा, नाश्ता, जेवण बनवायचे. घरातील साफसफाई करायचे, किचनमधली भांडी स्वच्छ करायचे. दुसऱ्या दिवशी रश्मीची मैत्रीण तिला भेटायला घरी आली तेव्हा दामोदरराव रेणुकाबाईसाठी काढा बनवत होते. रश्मी तिच्या मैत्रिणीला म्हणाली, तू का आलीस? मला बोलवायचं ना, मी आले असते तुला भेटायला. का?
मी तुझ्या घरी नाही येऊ शकत का? नाही ग, तसं नाहीये. सुषमाला सासू सासरे दिसू नयेत म्हणून रश्मीने सुषमाचा हात धरून लगेच तिला तिच्या खोलीमध्ये नेले. दोघीही एकमेकांशी बोलत होत्या. तेवढ्यातच तिथे दामोदरराव आले आणि म्हणाले, सुनबाई, अद्रक कुठे ठेवलेली आहे? मला सापडत नाही, कुठे आहे सांगते का? किती वेळा सांगितलं तुम्हाला माझ्या रूममध्ये येऊ नका, मला नाही माहीत कुठे आहे तर आता जा इथून. रश्मी बाबांवर जोरात ओरडून म्हणाली. तर सुषमाने विचारले, हे आजोबा कोण आहेत आणि मी यांना कधीच पाहिले नाही. अगं काही नाही, नोकर आहे ते, त्यांना आताच कामावर ठेवले आहे. कुठल्या वस्तू कुठे ठेवल्या आहे त्यांना माहीत नाही, म्हणून ते मला विचारायला आले होते. सुनेचे बोलणे ऐकून बाबांचे डोळे ओले झाले. सुनेने मागून आवाज दिला, माझ्यासाठी आणि माझ्या मैत्रिणीसाठी दोन कप कॉफी करून लवकर या. बाबांनी त्यांचे डोळे पुसले आणि दोन कप कॉफी बनवली व सुनेच्या खोलीत नेऊन शांतपणे तिच्या हातात देऊन बायकोसाठी काढा बनवून त्यांच्या खोलीत गेले. काय हो, काय झालं? सुनबाई ओरडत होती का? अगं नाही, तू हा काढा पी, तुला बरं वाटेल. इतक्यात लक्ष्मी ओरडली, कॉफी कशी काय बनवायची ते सुद्धा कळत नाही का? तुम्हाला बनवता येत नसेल तर सांगायचं, सगळे तोंडाचे टेस्ट बिघडून टाकले. काय झालं सुनबाई? रेणुकाबाई आपल्या सुनेला प्रेमाने विचारू लागल्या. तुम्ही गप्प राहा, काही काम करायचं नको, सारख्या इकडे तिकडे चौकशी करत असतात. मी माझ्या मैत्रिणीसोबत बाहेर जात आहे आणि मी येण्या अगोदर सर्व घर पूर्णपणे स्वच्छ केलेले पाहिजे. मला सुनबाईचे बोलणे त्यांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. दामोदरराव रेणुकाबाईला म्हणाले, मी सर्व घरातील कामं आत्ता उरकून टाकतो आणि थोडी घरातील कामं केली तर काय फरक पडतो? सारखं बसून हातपाय सुन्न पडतील आणि वेगवेगळे आजार देखील होतील. दामोदररावांनी रेणुकाबाईंच्या अंगावर ब्लँकेट दिले आणि आराम करण्यासाठी सांगितले व ते आत जाऊन भांडी स्वच्छ करू लागले. थोड्या वेळातच गणेश घरी आला आणि आईबाबांना आवाज देत म्हणाला, आई बाबा तुम्ही कुठे आहात? बघा मी तुमच्यासाठी काय आणलंय. गणेश धावत धावत आई वडिलांच्या खोलीत गेला आणि आईच्या पायाला स्पर्श करत म्हणाला, आई तू कशी आहेस? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? आपल्या मुलाला मुलाला समोर पाहून रेणुकाबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. गणेश म्हणाला, आई बघ मी तुमच्यासाठी मुंबईहून काय आणले आहे. तुझ्यासाठी नवीन साडी आणि बाबांसाठी नवीन शर्ट. परंतु बाबा कुठे दिसत नाही. आई कुठे आहे ते? मी कधीपासून विचारतो आहे तुला.
हे ऐकून रेणुकाबाईने रडत रडत सर्व घडलेला प्रकार गणेशला सांगितला. हे ऐकून गणेशच्या पायाखालून जमीनच सरकली. त्याने स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं तर बाबा स्वयंपाकघरात भांडी घासत होते. अरे बेटा, आलास का? हो बाबा, माझं काम लवकर आटपलं म्हणून मी लवकर घरी आलो. इतक्यात लक्ष्मीही घरी आली. गणेशला समोर बघून तिला तर धक्का बसला. अरे गणेश, तू कधी आला? फोन सुद्धा केले नाही. तू तर तू तर दोन तीन दिवसांनी येणार होता ना, असे म्हणत ती गणेशच्या जवळ आली. गणेशने लगेच तिच्या कानाखाली वाजवली. तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांना कामाला लावण्याची, त्यांची नोकरासारखी अवस्था करण्याची? हे घर त्यांचेच आहे आणि तू त्यांच्यासोबत अशा प्रकारे वागली. मी तुला किती वेळेस माफ केले, परंतु तो माझ्या आईवडिलांना दुखावले आहे, त्यांच्यासोबत दुर्व्यवहार केले आहे. मग मी काय कमी केली तुझ्यासाठी? तुझ्या आईवडिलांसाठी पण मी नेहमीच तत्पर असतो, त्यांचे किती सन्मान करतो आणि तू माझ्या आईवडिलांना नोकर समजतेच. आता बस झालं तुझा अत्याचार. आत्ताच्या आत्ता तुझे सामान घे आणि निघ माझ्या घरातून. माझ्या घरात आता तुझ्यासाठी थोडी पण जागा नाही. त्यांचे असे बोलणे ऐकून लक्ष्मी घाबरली आणि म्हणाली, गणेश, तू माझ्यासोबत असे कसे करू शकतो? तू तर प्रेम करतो ना माझ्यावर? लग्न झालं आहे आपलं, तू मला घरातून नाही काढू शकत. तर गणेश म्हणाला, हो, हे खरं आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो, परंतु मी माझ्या आई वडिलांवरही तितकाच प्रेम करतो. तुझ्या प्रेमासाठी मी त्यांना एकटे सोडून देऊ का? त्यांच्यासोबत तुझ्यासोबत मीही त्यांच्यावर अत्याचार करू का? मला वाटलं होतं एक ना एक दिवस तू माझ्या आईवडिलांना समजून घेशील, पण नाही. तुझ्यासारख्या स्त्रिया हसत्या खेळत्या कुटुंबाला नष्ट करतात, घराची पूर्णपणे वाट लावून टाकतात. माझ्या आईवडिलांना बघ, तू त्यांच्यासोबत इतके अत्याचार केले तरीही ते तुझ्या विरोधात एक शब्दही बोलत नाही आणि तू त्यांची इतकी वाईट अवस्था केली. तू एका माणसाला जेवण बनवायला लावले. अगं, मला स्वतःवर लाज वाटत आहे की मी तुझ्यासारख्या नीच स्त्रीसोबत लग्न केलं. गणेश आपल्या आईवडिलांजवळ गेला आणि त्यांच्या पायात पडून रडू लागला. आई बाबा, मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला इतका त्रास सहन करावा लागला, परंतु आता इथून पुढे तुम्हाला त्रास सहन करण्याची गरज नाही.
मी आता तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. रश्मी ही आईवडिलांचे पाय धरून रडू लागली, म्हणू लागली, आई बाबा मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. इथून पुढे मी तुमच्यासोबत असे कधीच वागणार नाही. रेणुकाबाई गणेशला म्हणाल्या, गणेश बेटा जाऊ दे, झालं गेलं विसरून जा आणि सुनबाईला माफ कर. परंतु गणेशने आईचे एकही ऐकलं नाही आणि रश्मीला घरातून बाहेर काढू लागला. रेणुकाबाईंनी त्याला शपथ घातली, गणेश तुला माझी शपथ आहे, तू सुनबाईला घरातून बाहेर काढणार नाही. हे घर जेवढे तुझे आहे तेवढेच तिचे सुद्धा आहे. आईचे शब्द ऐकून गणेश थांबला आणि आईचे शब्द आईचे शब्द ऐकून रश्मीला तर त्यांच्याशी नजर मिळवायची हिंमत सुद्धा होत नव्हती. ती जोरजोराने रडू लागली. आई, खूप मोठी चूक झाली माझ्याकडून. मी तुमच्यासोबत इतके दुर्व्यवहार केले आणि तुम्ही माझ्या पक्षात बोलत आहात. गणेश म्हणाला, कारण माझ्या आईचे मन तुझ्यासारखं काळं नाही, तिचं प- मन पाण्यासारखं नितळ आहे.